आला रे आला, आता Big Boss Marathi season 6 लवकरच सुरू होणार आहे आणि सगळेच वाट बघतायत Big Boss Marathi season 6 कधी सुरू होईल, कधी सुरू होईल, कधी सुरू होईल. पण मध्ये बघितलं असाल 19 जानेवारी 2026 मध्ये Big Boss सीझन 6 सुरू होणार होता, पण आता लवकरात लवकर सुरू होणार आहे आणि त्याची तारीख जाहीर झालेली आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तरी पण मी सांगू इच्छितो की 2011 जानेवारी 2026 मध्ये Big Boss सीझन 6 सुरू होणार आहे. या काही सदस्य असे आहेत की काही अपेक्षित सदस्याची लिस्ट तुम्ही बघतायत युट्यूबवर, कुणी खोट्या पण व्हिडिओ येत आहेत, म्हणजे कोणी जो फेमस आहे त्याचे पण नाव टाकतायत आणि कोणी फिक्स आहेत त्याचे पण काही असतात. पण सगळ्यात जास्त तरी बोललो तर युट्यूबवर सध्या Big Boss सीझन 6 मराठी बद्दल सगळं काही खोटं आणि अपेक्षित सदस्याचेच नाव घेतायत. पण आपल्या चॅनलवर म्हणजे सदस्याची खरी लिस्टच देणार, म्हणजे जे कोणी येणार आहेत त्याचेच आपण नाव घेणार आणि अपेक्षित काही असतील ते पण मी नाव घेणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याला ठोका, काय करायचे ते करा, पण लाईक केलंच पाहिजे आणि Big Boss आवडत्यांना हा व्हिडिओ शेअर झाला पाहिजे. काय तुम्हाला माहिती आहे ह्या वेळेसचा थीम काय आहे आणि यामध्ये होस्ट कोण असणार आहे हे पण माहिती आहे, माहिती आहे की नाही? तर माहित सगळ्यांनाच आहे. रितेश दहा आपले लाडके, हा होस्टिंग खूप एक नंबर झालेली मागच्या वेळेस, त्यामुळे सूरज चव्हाण विनर झालेला आहे, ते सगळ्यांना माहिती आहे. त्याच्या लग्नाचे पण कुणी व्ह्यूज खूपच खाल्लेले आहेत सगळ्यांनीच. आणि पण महाराष्ट्रात एकच आहे काय सध्या महाराष्ट्रामध्ये म्हणलं तर काय बाबा, पॉलिटिक्स, पॉलिटिक्स आणि पॉलिटिक्स. पण आपण मुद्दा न भरकटता आपला जे टॉपिक आहे त्याच्याकडे मी वळतो. आणि Big Boss Marathi season 6 हा सुरू होणार असल्यामुळे आपण कोणते सदस्य आहेत त्याचे आपण नाव आता घेणार आहोत. पण म्हणजे सदस्याचे फक्त मी नावच सांगणार आहे, कारण आपण त्यांची सगळं काही सांगत गेलो तर व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तुम्ही बोर होताल, म्हणून मी फक्त नावं घेणार आणि तुम्ही लाईक करणार आणि व्हिडिओला शेअर करायचं कामही तुमचं आहे, कारण तुम्ही व्हिडिओला लाईक आणि शेअर केल्यावर मला खूप बरं वाटतं. काय तर व्हिडिओच्या पहिल्या सदस्याचं नाव आहे सागर करांडे, दुसरा आहे अनुश्री माने, तिसरा आहे dipali sayyd आणि संकेत पाठक. हे चार जे सदस्याचे नाव मी घेतलेत हे Big Boss सीझन 6 मध्ये येण्याची शक्यता सगळ्यात दाट आहे. काय सगळ्यामध्ये दाट आहे. पण मी अपेक्षित जे सदस्य आहेत म्हणजे तुम्ही युट्यूबवर बघत असाल हे येणार ते येणार ते येणार ते येणार, पण हे फक्त अपेक्षित आहेत म्हणजे शक्यता आहे. तर आपण याला खरं गृहीत न धरता फक्त नावं ऐका.
तर पहिलं नाव तुम्हाला सांगतो, राधा मुंबईकर. ही लिस्ट खूपच मोठी आहे, पण मी तुम्हाला थोडक्यातच सांगणार आहे. आणि त्याच्यानंतर आहे अथर्व रुके, लाखो दिलो की धडकन म्हणजेच गौतमी पाटील, हे पण आपल्याला Big Boss सीझन 6 मध्ये दिसण्याची शक्यता आहे. त्यानंतर मी इकडं बघू का तिकडं बघू का इकडं बघू म्हणजेच gunratan sadavrte. त्यानंतर बस मधलं गाणं सगळ्याला माहित आहे कोणतं, डॅनी पंडित. त्यानंतर girija okha आणि आपले लाडके म्हणजे कॉमेडीचे युट्यूबरचे किंग जर बोललं तर विनायक माळे. असेच काही अपेक्षित सदस्याची ही लिस्ट होती. तर तुम्हाला आवडली असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.